नमस्कार, nagarinews लेटेस्टमध्ये आपलं स्वागत.
शिक्षकाचा एवढा काही संबंध नाही आला. म्हणजे पहिल्यापासून मी एकदम कमी शाळेत बसणारा विद्यार्थी होतो. हा म्हणजे आणि खरं आहे ते काय लपून ठेवायचं का? तुमच्यासारखे शिक्षक बरं झालं मला भेटले नाही, आता मी कुठेतरी नोकरीला लागलो असतो ना, आपली ओळख नसते नाही का नाही. म्हणजे आपली शाळा म्हणजे वर्षात आपलं आपलं काय तर दोन तीन महिन्यातून एकदा जायचं आपलं. सरांना पण आपलं गुढी गुढी सर तेवढं हजर लावा ना राव. सर म्हणा जाऊन दे, एवढं बारीक तोंड केलं म्हणून लावून टाका, हजर लावायचं. काय काय मी तर म्हणतो कुठल्याही क्षेत्रात काम करा पण त्या क्षेत्रातलं छत्रपती शिवराय झालं पाहिजे. पण गुरूंबद्दल प्रेम आहे ना, गुरूंबद्दल आत्मीयता आहे ना, खरंच गुरुपौर्णिमेच्या आज आपला गुरुपौर्णिमेचं सुरुवातच होणार आहे काही घंट्यांनी. अभिषेकराव इतका स्तुत्य उपक्रम केला ना तुम्ही, अरे खरंच अभिषेकला मी सलाम करतो. अरे आम्ही आम्हाला कधी सुचलं नाही असे गुरुजनांचे सत्कार करावा, कारण गुरुशिवाय काय नाही. ते म्हणतात ना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, काय पुढं यांना येतं का नाही बघत ते. अरे बरेच आडाणी दिसतात, माझ्यासारखीच गँग दिसती का? अरे गाळ्या जागा तरी भरा कमीत कमी. हा? अरे गुरु शिवाय काय नाही. एकलव्यच होऊन गेलाय का नाही एकलव्यांना पण त्यांनी गुरुला स्मरून केलं, त्यांनी गुरुला स्मरून तो शिकला एकलव्य. खऱ्या अर्थाने अतिशय. आणि नगर शहरामध्ये नगर शहरामध्ये खऱ्या अर्थाने आदर्शपणे काम करणारे शिक्षक ही मंडळी, म्हणजे एक एक पोकळे सर असो, आमचे बाबर सर ना, बाबर सर असो, अजून शितोळे सर असो, हे म्हणजे हे ब्रँडेड माणसे म्हणजे त्या क्षेत्रातले आहे का नाही. पोकळे सर एकदम, मी सगळ्यांचं नाव ऐकून आहे बरं का, नाव कोणाचं ऐकायला मिळतं माहिती का? दोन प्रकारच्या लोकांचं. एक म्हणजे एकदम आदर्श, ज्यांनी आदर्शपणे अनेकांचा संसार उभा केला. संसार उभा केला म्हणजे काय, एखाद्या विद्यार्थ्याला घडवलं आणि तो विद्यार्थी चांगल्या पोस्टवर गेला, याचा अर्थ त्याचा संसार उभा राहणार, त्याचं कुटुंब घडणार आहे. तुमच्यासारख्याने अनेक कुटुंब घडवलेले आहेत. खरंच एकदम अतिशय चांगलं प्रामाणिक काम करणारी ही सगळी शिक्षक मंडळी आहे. त्यामुळे ह्या माझ्या आदर्श शिक्षकांचा सत्कार सोहळा आज आमच्या श्रीयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून ठेवला. खऱ्या अर्थाने धन्यवाद या शिक्षकांच्या बद्दल. आमच्या एका शिक्षकांचा वाढदिवस सुद्धा आहे. मी सुद्धा आज परमेश्वराला प्रार्थना करणार आहे की हे परमेश्वरा, हे पंढरीच्या पांडुरंगा, आई तुळजाभवानी, आमच्या या सगळ्या शिक्षक मंडळींना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे.
आणि या प्रत्येकाची शंभरावी साजरी करण्याचा योग आम्हाला येऊ दे, हीच मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. आणि मला आळकुटीला कार्यक्रमाला जाण्यासाठी सर्वांनी परवानगी द्यावी ही नम्र अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.